बैलपोळ्याचा सण 2 दिवसांवर, सजावटीच्या रंगीबेरंगी साहित्यांनी फुलला बाजार. पोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी उमराणे बाजारपेठ फुललेले दिसून आले. विविध प्रकारचे रंगीबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी दाखल झाले. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला सण म्हणजे बैलपोळा. हा बैलपोळ्याचा सण 2 दिवसांवर आलाय. सोमवार म्हणजेच 2 सप्टेंबरला बैलपोळा साजरा होणार. या बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी आठवडी बाजार फुललाय. विविध प्रकारचे रंगीबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी दाखल झाले होते. वर्षभर आपल्याला साथ देणाऱ्या बैलांच्या सजावटीसाठी शेतकरी वर्गाची मोठ्या प्रमाणात साज शृंगाराच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करताना रेलचेल पाहायला मिळाली. बैलपोळा सणासाठी रंगीबेरंगी कवड्यांच्या माळा, घागरमाळा, त्याचबरोबर झुले, विविध प्रकारचे कंडे, गोंडे, चंगाडी, बैलांच्या शिंगांना देण्यासाठी विविध प्रकारचे रंग तसेच इतर सजावटीचे साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले. या खरेदीसाठी शेतकऱ्यांची बाजारात मोठी गर्दी होताना दिसून आली आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला पोळ्याच्या दिवशी विविध प्रकारे सजविले जाते. गळ्यात चंगाडे, घंटा बांधल्या जातात. सुती धाग्यात विणलेल्या चंगाड्यांवर लोकरी गोंडे गुंफलेले असतात. अशा अनेक रंगीबेरंगी साहित्यांनी आठवडी बाजार मात्र गजबजलेला दिसून आला. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.